आता माझं वर्णन केलं मोठे बिल्डर वगैरे मी नाही आहे सर, मी अल्पभूधारक आहे. मी राजकारणातली आवड बघून वडिलांनी माझ्या नावावर काही ठेवलेलं नाही आणि जे काही आहे त्यात वडिलोपार्जित असल्यामुळं ते दरवर्षी रेडी रेकनर वाढला की ते नावावरच्या प्रॉपर्टीची किंमत वाढते आणि मग ते निवडणुकीला उभारणाऱ्याला ते सगळं द्यावं लागतं. आता 5 वर्षापूर्वी रेडी रेकनर ते वाढलेला जो असतो त्याप्रमाणे किंमत झाली की बरेच जण एवढी वाढली. त्याच्यात ज्यांना कळतं त्यांना माहिती असतं, पत्रकारांना ते माहिती असल्यामुळे ते जास्त या खोलात जात नाही आणि त्यांच्या इस्टेटीची किंमत वाढलेलीच असते. आता आमचा फुरडे आला कुठून आणि गेला कुठून, स्व करतो. फुरडे आहेत, करडे आहेत, सूर्यवंशी आहे, आलाट आहे, पुष्कळ पत्रकार आहेत, मन गारुडकर आहे. कष्टानं प्रामाणिकपणानं पुढे जाणारी सगळी पत्रकारित पण माणसं आहेत.